वेगी भेटवा करा, सातवो चांदणे चाफे वो चंदन. इतके छान छान सुंदर असे भजन लता दीदींनी गाऊन ठेवले. अजून एक याच रागातलं, विश्वाचे आत माझ्या मनी प्रकाशले, विश्वाचे आत माझ्या मनी प्रकाशले. खूप सुंदर भजनं लता दीदींची आहेत आणि मला वाटतं ते आता जास्त ऐकत नसेल, ठराविकच महिला मंडळी असेल ज्यांना भजनांची आवड आहे त्या ऐकत असतील, नाहीतर आजकालचे गाण्यांची चॉईस बदलली. आजकालचे गाणे नको आता इथे गायला, कारण मी मंदिरात आहे, नाहीतर गायले असते. आणि मला वाटतं की मुलांना सुद्धा हे गाणे ऐकवा, कारण याच्यामध्ये हे सत्य आहे. म्हणजे मी ज्यावेळेस एम जी एम विद्यापीठामध्ये मुलांना शिकवत असतो आणि शिकवताना कधी कधी हे भजन गातो आम्ही, म्हणजे गाणे पण गातो, परंतु मुलांना सांगतो की गाणं हे कल्पना आहे, गाणं हे कल्पना आहे, एक स्वप्न आहे, त्याच्यात अतिशयोक्ती अलंकार आहे, परंतु भजन हे सत्य आहे आणि भजन हे सत्यता शिकवतं. आपल्या जीवनामध्ये काय होणार आहे तर ते सर्व भजन शिकवतं. कबीरजींचे खूप सुंदर भजन आहे. कबीरजी म्हणतात, नाही भरोसा पल का यूं ही मर जाएगा, दो दिन की जिंदगी है दो दिन का मेला, इस जगत सराय में मुसाफिर रहना दो दिन का, रहना दो दिन का, मुसाफिर रहना दो दिन का, क्या लेके आया जगत में क्या लेके जाएगा, दो दिन की जिंदगी है दो दिन का मेला. हे कबीरजी भजनामध्ये सांगतात आणि तीच सत्यता आहे. बाकी आपण जे म्हणतो हे स्वप्न आहे, याच्यात काही सत्यता नसते, याच्यात अति अतिशयोक्ती अलंकार असतो, परंतु भजन हे सत्य असतं. म्हणून भजन ऐकवा. तुमच्या पण आवडीचे काही भजन असेल ते सांगू शकता, आम्ही नक्की प्रयत्न करू तुमची फरमाईश पूर्ण करण्याची.
एक सुंदर आपल्या आवडीचं एक भजन आहे, सर्वांच्याच आवडीचं आहे, तर ते मी या ठिकाणी गाण्याचा प्रयत्न करतो. मन लागो रे लागो, मन लागो रे लागो, मन लागो रे लागो, मन लागो रे लागो, मन लागो रे लागो रे, मन लागो रे लागो रे माझे गुरु भजनी, मन लागो रे लागो रे माझे गुरु भजनी. गुरु दत्ताच्या चरणी दत्तनामाच्या कीर्तनी, गुरु दत्ताच्या चरणी दत्तनामाच्या कीर्तनी, दत्तनामाच्या भोजनी, मन लागो रे लागो रे माझे गुरु भजनी, मन लागो रे लागो रे माझे गुरु भजनी. गुरु माझे दत्त दिगंबर, गुरु माझे दत्त दिगंबर, ब्रह्म विष्णू तोची महेश्वर, तोची महेश्वर, ब्रह्म विष्णू तोची महेश्वर, तोची महेश्वर. मन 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 लागो रे लागो, मन लागो रे लागो, मन लागो रे लागो, मन लागो रे लागो, मन लागो रे लागो रे गुरु भजनी. मन लागो रे लागो रे माझे गुरु भजनी. मन लागो रे लागो रे माझे गुरु भजनी. नाम घ्यावे आवडीने. याच्यात सांगितलंय की नाम आवडीने घ्यायचंय. प्लीज माझ्याकडे कोणी रागाने बघू नका. काय हा सतत सतत आम्हाला गायला लावतोय, याला इतक्या संभाजीनगरवरून इथे याच्यासाठी बोलवलंय का, असं कोणी म्हणू नका, विनंती आहे. कारण नाम हे आवडीनं घ्यायचं असतं. नाम घ्यावे आवडीने, नाम घ्यावे आवडीने, व्हावे पावन गुरु भक्तीने, गुरु भक्तीने, व्हावे व्हावे पावन गुरु भक्तीने, गुरु भक्तीने. मन लागो, मन लागो, मन लागो, मन लागो, मन लागो, मन लागो, मन लागो रे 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 लागो रे, मन लागो रे लागो रे माझे गुरु भजनी. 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 हो शोधुनी शिरला जीवागारे, साध तुलाही पोचल का, दारोदारी हुडकल भारी, हाक तुझा मजी लगाओ श्याम मुरारी कुंज बिहारी तो श्री हरी भेटल का वाट मला त्या गाभाऱ्याची आज कुणी तरी दावाल का बघ उघडून दार अंतरंगातला देव गावाल का बघ उघडून दार अंतरंगातला देव गावाल का. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा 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 श्रीपाद वल्लभ दिगंबरा. मन लागो रे लागो, मन लागो रे लागो, मन लागो रे लागो रे, मन लागो रे लागो रे माझे गुरु भजनी. फरमाईश आहे सूर मिळावंच. मला माहिती आहे आता बऱ्यापैकी घराची ओढ लागली असेल, पण थोडा अजून थोडा वेळ घेतो तुमचा. एक फरमाईश आहे ती पूर्ण करतो, त्याच्यानंतर एक गवळण ऐकवतो आणि मग आपण थोडं शेवटाकडे जाऊ.